देशातील सर्वाधिक मानधन घेणारा संगीतकार कोण असा प्रश्न विचारल्यास नव्वद टक्के लोकांना याचे उत्तर सांगता येणार नाही. नुकताच प्रदर्शित झालेला चित्रपट छावा आणि या चित्रपटातील हे गाणे. याच गाण्यामुळे चर्चेत असलेला संगीतकार म्हणजेच ए आर रेहमान. खरं तर मागील अनेक वर्षांपासून सर्वाधिक कमाई करणारा संगीतकार म्हणून याच संगीतकाराची ओळख आहे. रेहमानचा प्रत्येक अल्बम हिट झाल्याने तो एका गाण्यासाठी कोट्यवधी रुपयांचं मानधन घेतो. त्याच्याहून अधिक कमाई करणारा संगीतकार अगदी आतापर्यंत देशात नव्हता. मात्र दोन हजार तेवीस मध्ये एका तरुण संगीतकाराने कमाईच्या बाबतीत ए आर रेहमानला सुद्धा मागे टाकलं. हा तरुण संगीतकार सध्या देशातील सर्वाधिक कमाई करणारा संगीतकार आहे. विशेष म्हणजे हा संगीतकार सध्या नऊ आकड्यांचं मानधन घेतोय, तेही वयाच्या अवघ्या तेहतीसाव्या वर्षी. खरं तर तुम्ही सुद्धा या संगीतकाराने रचलेली गाणी ऐकली असतील आणि त्यावर मनसोक्तपणे नाचलाही असाल. हा संगीतकार ए आर रेहमान प्रमाणेच दाक्षिणात्य संगीतकार आहे. या तेहतीस वर्षाच्या संगीतकाराने शाहरुख खानच्या जवान चित्रपटामधून पदार्पण केले. जवान चित्रपट रजनीकांतचा जेलर, थलपती विजयचा मास्टर, धनुषचा मारी आणि विक्रम यासारख्या चित्रपटांना संगीत दिलं आहे. आता एवढ्या मोठ्या मोठ्या कलाकारांना संगीत देणारा हा संगीतकार नक्कीच देशातील सर्वाधिक कमाई करणारा संगीतकार असणार यात शंकाच नाही. इतके उशिरा आपण ज्या संगीतकाराबद्दल बोलतोय त्या संगीतकाराचं नाव आहे अनिरुद्ध रविचंद्र. त्याने शाहरुख खानच्या जवान चित्रपटासाठी तब्बल दहा कोटी रुपये मानधन घेतल्याचं वृत्त समोर आलं होतं. या कमाईसहित अनिरुद्धने प्रत्येक चित्रपटामागे सात ते आठ कोटी कमावणाऱ्या ए आर रेहमानलाही मागे टाकलं आहे. विशेष म्हणजे जवाननंतर अनिरुद्धने आपल्या मानधनामध्ये कपात केली. त्याने लिओ आणि जेलर या चित्रपटांसाठी आठ कोटी रुपये मानधन घेतल्याचं सांगितले जाते. असं असलं तरी तो देशातील सर्वाधिक कमाई करणारा संगीतकार आहे. अनिरुद्धचं वैशिष्ट्य म्हणजे तो टेक्नो म्युझिक आणि कलाकारांचं खऱ्या आयुष्यातील कॅरेक्टर या दोघांचा तो उत्तम मेळ साधतो. त्यामुळेच अनिरुद्धने रजनीकांत, कमल हसन, विजय आणि शाहरुख खान यांच्यासारख्या मोठ्या मोठ्या कलाकारांच्या चित्रपटांना संगीत दिलं आहे. तो आता शाहरुख, ज्युनियर एन टी आर, रजनी आणि विजय यांच्या कॅम्पचा भाग झाला आहे. अनिरुद्ध बरोबरच सर्वाधिक कमाई करणाऱ्या संगीतकारांमध्ये प्रतिम, विशाल शेखर, एम एम करवानी आणि युवान शंकर यांचा समावेश आहे. हे सर्वजण प्रत्येक चित्रपटासाठी सुमारे पाच कोटी रुपये मानधन घेतात. अनेक गायक प्रत्येक गाण्यासाठी पंधरा ते वीस लाख रुपये मानधन घेतात. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.